प्रेस क्लब ऑफ बदलापूरतर्फे मूकनायक दिन 2025 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. badlapur च्या आदर्श कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात मूकनायक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून माध्यम आणि कायदेविषयक तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांना कायद्याचं सखोल ज्ञान मिळावं तसंच माध्यमांविषयीची माहिती मिळावी या उद्देशानं प्रेस क्लब ऑफ badlapur आणि आदर्श महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माध्यम तज्ज्ञ कौस्तुभ शेजवलकर यांनी फेक news आणि फॅक्ट चेक या विषयावर व्याख्यान देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर ॲडव्होकेट सुधा जोशी आणि ॲडव्होकेट आकाश वाघोले यांनी महिलांचे कायदे, अधिकार आणि कर्तव्य याबाबत सखोल माहिती दिली. तब्बल 400हून अधिक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा या व्याख्यानमालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांसह badlapur, Ambernath शहरातील अनेक मान्यवर तसंच तालुक्यातील बहुतांश पत्रकार या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाला Ambernath तालुक्याचे तहसीलदार अमित पुरी, आदर्श विद्याप्रसारक संस्थेचे राम पातकर, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष संभाजी शिंदे, आदर्श महाविद्यालयाचे प्राध्यापक मंदार ठाकूर, प्राध्यापक संदीप भेले, प्रेस क्लब ऑफ बदलापूरचे अध्यक्ष विजय पंचमुख, सचिव संजय साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की पत्रकारिता करत असताना आपण लोकांपर्यंत जे काही पोहोचवतोय ती आपण स्वतः चेक केलं पाहिजे की आपण लोकांपर्यंत काय पोहोचवतोय, कारण की आलेला मेसेज हा फॉरवर्ड करणं हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण एक वेळ समजू शकतो, पण पत्रकारांनी अशा प्रकारे जर एखादा मेसेज आला आणि तो व्हेरीफाय न करता जर तो पुढे पाठवला तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होऊ शकतात, कारण की पत्रकारांनी पाठवलेली गोष्ट याच्यावरती लोकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास असतो आणि त्यामुळे त्याने ह्या गोष्टी रिअलिटी चेक केली पाहिजे की आपल्याकडे आलेले मेसेज नक्की काय आहे तो तपासला पाहिजे. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. याकरिता आमच्या प्रेस क्लब बदलापूरने रिअलिटी आणि फॅक्ट चेक हा कार्यक्रम राबवलेला.
एकजुटीने पत्रकारांनी राहावं आणि शहराच्या विकासासाठी जे जे काय करता येईल त्यासाठी आपण प्रयत्नशील राहा. आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. खूप अप्रतिम कार्यक्रम झाला, त्याला दृष्ट लागावी असा कार्यक्रम झाला. उपस्थिती आज सोमवार असून सुद्धा हॉल गचागच भरला होता, याचा अर्थ तुमचा कार्यक्रम यशस्वी झाला. मी त्यांना शुभेच्छा देतो.
मूकनायक या वृत्तपत्रातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने अनहर्ड व्हॉइसेस, वंचित घटकांचे प्रश्न मांडण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न केला आणि अत्यंत अभ्यासपूर्वक पद्धतीने त्याची मांडणी केली आणि मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मूलभूत एक प्रवाह तयार झाला, त्याचप्रमाणे प्रेस क्लबनेही सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. याच्यामध्ये दोन व्याख्यानं जी झाली ती अत्यंत सुंदर झाली. ॲडव्होकेट वाघेले आणि जोशी मॅडम यांचे व्याख्यान अत्यंत अभ्यासपूर्वक आणि संवेदनशील होतं. या उपक्रमासाठी मी प्रेस क्लबला हार्दिक शुभेच्छा देतो आणि वारंवार त्यांनी असे कार्यक्रम आणि उपक्रम राबवावे यासाठी मी त्यांना आवाहन करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.